New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
खासदार साहू यांच्याकडून 300 कोटी इतक्या मोठ्या प्रमाणात काळा पैसा जप्त झाला आहे. काँग्रेसच्या खासदार धीरज साहूंविरोधात भाजप महिला आघाडी आक्रमक होऊन जोडोमार आंदोलन करून निषेधाच्या घोषणा देत निषेध करत काँग्रेसचे राज्यसभा खासदार धीरज साहू यांच्या घरातून आयकर ईडी विभागाने 300 कोटीहून अधिक रोकड जप्त केली. काँग्रेसच्या खासदार धीरज साहूंविरोधात भाजप महिला आघाडी आक्रमक होऊन जोडोमार आंदोलन करून निषेध करत घोषणा देत निदर्शने केली. काँग्रेसचे राज्यसभा खासदार धीरज साहू यांच्या घरातून आयकर ईडी विभागाने 300 कोटीहून अधिक रोकड जप्त केली आहे. याविरोधात भाजपने आक्रमक पवित्रा घेतला असून साहू यांच्या विरोधात काँग्रेसच्या भ्रष्टाचारी नेत्यांविरोधात इचलकरंजी विधानसभा भाजप शहर कार्यालयासमोर भाजप हातकणंगले लोकसभा संयोजिका सौ सोनाली मगदूम यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. तसेच कबनूर चौकात याच्याच नेतृत्वात काँग्रेस खासदार धीरज साहू यांचा निषेध करण्यात आला. खासदार साहू यांच्याकडून इतक्या मोठ्या प्रमाणात काळा पैसा जप्त झाला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी हे मोहब्बत की दुकान असल्याचे म्हणतात. प्रत्यक्षात काँग्रेस पक्ष हा भ्रष्ट मोहब्बत की दुकान असल्याचा निषेध व्यक्त करत आरोप भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी लावला. यावेळी हातकणंगले लोकसभा संयोजिका सौ सोनाली मगदूम, जिल्हा उपाध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, जिल्हा उपाध्यक्षा सौ विजया पाटील, शहराध्यक्षा पूनम जाधव, सौ नीता भोसले, निर्मला मोरे, पूनम भोसले, शशिकला इंगवले, सरला घोरपडे, शबाना शहा, सुनीता चौगुले, भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, तसेच राजू भाकरे, दीपक पाटील, उत्तम सिंग चव्हाण, उमाकांत दाभोळकर, अरविंद चौगुले, मनोज तराळ, प्रमोद कडाप्पा. सर्व आंदोलकांमध्ये भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.